पिंपळास किल्ल्याकडे चाललेलो आहोत. मंडळी, तिथे आहे ती खाडीचा भाग, वेहळे कोट. जर तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असेल ह्याच्याच पिंपळास कोटाची च्या आधीची, तर तिथे वेहळे कोट होता. आपण वेहळे कोट पाहून आता पिंपळास किल्ल्याकडे चाललेलो आहोत. तर पिंपळास किल्ल्याला जर तुम्हाला यायचं असेल, जो किल्ला आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर तुम्ही डोंबिवलीला उतरू शकतात किंवा कोपर या स्टेशनला. तर कोपोरी कोपर किंवा डोंबिवली स्टेशनवरनं वेहळे गाव हे तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. प्रायव्हेट रिक्षा करून जर तुम्ही दोघं तिघं असणार तर प्रायव्हेट रिक्षा करा दीडशे दोनशे रुपयामध्ये आणि ह्या वेहळे गावात उतरा. तिथे वेहळे कोट म्हणून आहे पाठच्या साईडला. जर तुम्ही प वेहळे गाव बघायचं असेल, वेहळे किल्ला बघायचा असेल तर माझी आधीची व्हिडिओ नक्की बघा आवर्जून. तर त्याच्यामध्ये आपण वेहळे किल्ला केलेला आहे. तर वेहळे कोट करून वेहळे किल्ला करून आपण ह्या वाटेने आता पिंपळास कोटाकडे निघालेलो आहोत. मॅपवरती तुम्ही वेहळे किल्ला आणि पिंपळास कोट किल्ला असं डेस्टिनेशन टाकलं तर आपला जवळपास वीस किंवा अर्धा तास दाखवतोय. आता आपण चालू आहे अर्धा तास आणि त्याच कोटापासून ते पिंपळास कोटापर्यंत आपण चालत निघालेलो. पुढचा प्रवास होणार आहे तो म्हणजे पिंपळास या गावामध्ये. तर मंडळी, पिंपळासला आता आता आपला रस्ता जरा चुकलेला, तर आता मधल्या एका कच्च्या रस्त्याने आतमध्ये घुसलोय मी आणि रोशन. आणि इथे आपल्याला येताना म्हणजे जवळपास डोंबिवली स्टेशन किंवा डोंबिवलीची जेव्हा क्रांती होत असणार म्हणजे प्रॉपर शहरामध्ये जवळपास शंभर ते दीडशे वर्ष आधी इंग्रजांच्या काळामध्ये, तेव्हा काही इंग्रजांच्या गोदी असतील किंवा वखारी असतील त्याचे काही अवशेष, कारखाने जे अवशेष आपल्याला इथे दिसत आहेत, हे बघू शकता. दोन खोल्या अशा आणि रिंगण गोल आहे असं वरती. तर ही जुनी वास्तू आहे, साधारणतः शंभर ते दीडशे वर्ष जुनी आणि त्याचेच अवशेष ठामपणे बोलायला गेलं तर कारखाना जुना, त्याचा आपण इथे मोठाच्या मोठा पोल बघू शकतो. जे गिरणी आपल्या लालबाग परळमध्ये ज्या गिरण्या असतात त्या गिरण्यांप्रमाणे इथे ती वास्तू आहे. तर तुम्हाला दिसत नसणार इथे, मी तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. हे बघा मंडळी, बघू शकता, म्हणजे जे काही कारखान्यात होतं काम त्याचा धूर बाहेर जाण्यासाठी असणारी चिमणी मोठीच्या मोठी. आणि हा पूर्ण शेताचा भाग असणारा, दलदलीचा भाग असणारा परिसर. आणि आता ही चिमणी अर्थात ही कारखाना शंभर दीडशे वर्ष जुना, हे वास्तू बघून आपण ह्याच रस्त्याने पुढे पुढे पिंपळास या गावात जाणार आहोत.
चांगला रस्ता होता तिकडे डांबराचा, पण आता काय बोलणार, आम्हाला शॉर्टकट पाहिजे म्हणून आम्ही शेतात आलो आहे. आणि या शेतातून आम्ही मार्ग काढत काढत आपल्याला तिथे जायचं आहे, त्या साईडला, तिथे पिंपळास गाव आहे. तर असा प्रवास चालू आहे मंडळी, चालत चालत आपल्या दोन पायांवरती.
पायाखाली बघ.
तेच तेच अशा वेळेला जरा पायाखाली बघूनच चालावं लागतं.
वरवंडी.
तर म्हणजे आता ह्या रस्त्याने आलेलो, वरतून डहाणू पनवेल गाडी जाते, त्याच्या खालून आपण आलेलो आहे आणि पोचलो ते म्हणजे पिंपळास या गावामध्ये. आता गावातून आतमध्ये प्रवेश करूया आणि साधारणतः दोन तीन मिनिटात आपण गडाच्या अर्थात पिंपळास कोटाच्या खाली असणार आहोत.
मंडळी, पिंपळास किल्ला हा एका टेकडीवर असून या टेकडीवर मध्यापर्यंत लोकांची वस्ती आहे, पण मूळ वाट वर जाण्यास आम्हाला सापडली नाही. त्यामुळेच गावातील एक लहान मुलगा आम्हाला वरपर्यंत सोडण्यास आला. येथे वर जाताना आपल्याला एक देवीचे आई तुळजाभवानीचे मंदिर दिसते. या घरामागून, मंदिराच्या पाठीमागून वर किल्ल्यापर्यंत जाण्यास वाट आहे, जी साधारणतः दहा मिनिटात आपल्याला गडावर आणते. मंडळी, पिंपळास किल्ला हा उल्हास खाडीच्या अगदी शेजारीच आहे, त्यामुळेच नक्कीच या किल्ल्याचा वापर टेहळणी बुरुज चौकी पहारा म्हणून करण्यात आला असणार. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेली ही वास्तू छोटेखानी असून चौरस आणि एखाद्या वखारीसारखी वाटते. त्यामुळेच हा किल्ला गडी वजा कोट असावा, ज्याचा वापर खाडीवर लक्ष ठेवणे, इतर मुख्य किल्ल्यांना रसद पुरवण्यासाठी केला गेलेला असणार.
आज या किल्ल्यावर काही दुर्ग संघटना आपल्या परीने स्वच्छता व संवर्धन कार्य करत असतात, त्यामुळेच इथे स्वच्छता होत आहे. तसेच फलक वगैरे लावले गेलेले आहेत. साधारणतः डोंबिवलीपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर हा कोट डोंबिवली व भिवंडी या परिसरातील जुना इतिहास आहे. सध्या टेकडी दाट झाडीने झाकलेली आहे, त्या मधोमध हा कोट आहे. या कोटाच्या भिंती अंदाजे वीस फूट आहे. ही वास्तू पूर्वी एक मजली असावी, कारण वास्तूच्या भिंतीत वासे बसवण्यासाठी केलेल्या खाचा दिसतात. वास्तूचे छप्पर अस्तित्वात नाही, परंतु दोन बांधणीतील दगड येथे आढळतात. एक बांधणी ओबडधोबड दगडी वापरून चुना किंवा चिकट मातीचा गिलावा देऊन उभारलेली भिंत व दुसरी बांधणी म्हणजे वरील बांधकामात वापरलेली घडीव दगड. या कोटात आता शेंदूर लावून ठेवलेल्या काही शिळा, ज्याचा कापरी देव म्हणून ओळखले जाते, व छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती आहे. बाकी कोटाच्या आसपास कोणतेही पाण्याची व्यवस्था नाही अथवा तटबंदी संरक्षणासाठी देखील व्यवस्था दिसत नाही.
मंडळी, हा होता पिंपळास कोट. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर एका टेकडीवरती बसला आहे, कारण की एक टेकडीच्या वरती असल्यामुळे आम्ही पण जरा चकमक झाली, कारण चकमक म्हणल्यापेक्षा म्हणजे चुकलो आम्ही, कारण की पटकन कळालं नव्हतं कुठून यायचं आहे. त्यामुळे त्यामुळे एक गावातील मुलगा होता, त्याला हाताशी धरून आम्ही वरती वरती चढलो. तर बघू शकता हा होता किल्ले पिंपळास, पिंपळास कोट. तर बाकी भेटूया कुठल्या तरी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आजचा फेरफटका इथपर्यंत होता. तर नवीन व्हिडिओसोबत नवीन फेरफटका. जय भवानी, jay shivray.